हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं करिश्मा ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवर. तर पटापटा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर आम्ही इकडे आलेलो होतो मयंकचा बर्थडे गिफ्ट घ्यायला. डायरेक्ट त्यालाच घेऊन आली सोनाराच्या दुकानामध्ये, कारण त्याच्याच मापाचं घ्यायचं होतं. परत मग गडबड झाली.
फ्रेंड्स नमस्कार, गुड इव्हिनिंग. तर विषय काय झाला, मयंकला शाळेतून घेतलं मी. हे अशाच अवतारात गेलती शाळेत घ्यायला, त्याला शाळेतून घेतलं आणि डायरेक्ट बघा माझा आज मी दिवसभर काहीच आवरलेलं नाही आहे. तर मयंकला शाळेतून घेतलं आणि डायरेक्टच गेली त्याला गिफ्ट घ्यायला. तर दोन गिफ्ट घेतलेले आहेत, काय आहेत ते बड्डे झाल्यावर दाखवेलच तुम्हाला. त्या अगोदर बघा हे केक आणलेला आहे. केकचा ऑर्डर दिले होता, म्हणजे स्पेशल केक बनवून घेतलेला आहे, चॉकलेट केकच आहे. तर हा केक घेऊन जायचा आहे बालाजीनगरला, तिकडे ठेवलेला आहे बड्डे. म्हणजे प्लॅन दुसरीकडे होता, मग आता तिसरीकडेच झाला. तर ते सांगेल मी नंतर. मला काहीसुद्धा उमजत नाही, कारण एवढं उशीर झालेला आहे ना. आता 6:30 वाजले मला येऊस तो, 6:45 आणि 7चं टायमिंग दिलेलं आहे ना. अजून हे बघा माझा अवतार, 15 मिनिटात मी काय याचा आवरणार का माझा आवरणार, किती एकटी मी धावपळ करणार आहे बरं.
मी माझा आवडतो.
एकटी लय जड जायला लागले सगळ्या गोष्टी, लय म्हणजे डोकं असलं हँग झालं की तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. एकटीकडून एवढं सगळं धावपळ करणं, सगळीकडे सगळीकडे जिम्मेदारी उचलणं सोपं नाही. कोणाचाही सपोर्ट न घेता सगळीकडे धावपळ चालू आहे माझी, लय थकली. पण आता जाऊ द्या आजचा दिवस. हां, अजून एक गोष्ट सांगायची होती. हे बघा मी ब्रेसलेट केलं आहे, मला कसा दिसतोय? लय महाग पडला बरं का, पण मग मला आवडला, मी घेतला, आवडला म्हणून घेतला. तर कसं वाटतोय हे बघा
मम्मी, तुझ्या मनासाठी सगळं घेते, मला काहीच घेऊन देत नाही.
डिझाईन. तुला ते एवढे मोठे मोठे माझ्यापेक्षा भारी गिफ्ट घेतले की आता मयंकला कसले भारी गिफ्ट घेतले ना ते बघा तुम्ही.
मला बी नाही माहित.
तर हा मला ना ब्रेसलेट आवडलेला आहे, तुम्हाला आवडला का मला नक्की सांगा. दिसते ना छान? तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि बाकी हे बघा काल हाताला लागलं होतं माझ्या, ते खड्डा पडला होता, ते बँडेज पट्टी बांधली होती मी. तर आता मी आवरते, उशीर तर खूप झालेला आहे. तर डायरेक्ट आता त्या बड्डेच्या ठिकाणीच भेटू. ऑलरेडी पाहुणे येऊन बसले आहेत आणि मी इथं घरात अजून तयार नाही झाली. तर चला मग आवरा मयंक शेठ. आता आवरलेलं आहे माझं, थांबणार आहे बाबा. तर मला मी काय घालू काय घालू कालपासून विचार करते, पण काय म्हणजे काढून ठेवलेलं नव्हतं काही घालायला. आणि आता एवढी घाई झालेली आहे मला की अर्जंटमध्ये मी साडी घालत होती, पण मयंक म्हणला मला नको घालू. तर त्याचं चालू होती घाई गडबड आणि उशीर झालेला आहे तिकडे ऑलरेडी. तर मी हा असला ड्रेस घातलेला आहे. एक तर मला हे असले आवडत नाही, आणि मेन म्हणजे माझा तो जो काळा जो आहे ना वरचा श्रग, तर तो टाकलेला आहे धुवायला. तर आता त्याच्यामुळे मी हा स्टॉल घेतलेला आहे. पर्याय नाही आता, येडंवाकडं आवरलं घाईघाईमध्ये, जाऊ द्या चला. मेन आनंद त्याचा आहे, आपलं काय नाही, आपण बघू नेक्स्ट टाईम. हां, तर चला मग आता हे स्कार्फ गुंडाळते, निघते आता सनाट बालाजीनगर. तर चला हां चला आता याने साडी नाही घालू दिलं, हे असलं ड्रेस घालून चल गाडी चालवता येईना मला, तसलं ड्रेस घालू.
बालाजीनगर.
वा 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 वा, एकच नंबर. बसा.
तर फ्रेंड्स, आज मयंक एवढा खुश होता, एवढा खुश होता की सगळं काही मी त्याच्या मनासारखं केलेलं आहे. अजिबात त्याचं मन दुखू दिलं नाही. जो म्हणलं, जे म्हणलं ते सगळं घेऊन दिलेलं आहे. आता जे त्याला आवडलं आहे ते केक पण घेतलेला आहे इथून. ऑलरेडी एक केक मी म्हणजे स्पेशल बनवून घेतलेला आहे, तो तुम्हाला दिसेलच पुढे व्हिडिओमध्ये. तर इकडे आम्ही बालाजीनगरला आलो होतो बर्थडे सेलिब्रेशनला.
स्पेशल गेस्ट आले, दाखवू? हां, स्पेशल गेस्ट आहेत. अजून दोन गेस्टची वाट पाहतोय आम्ही. हे बघा,
दोन कोण कोण अजून?
ओळखलं का? पटापटा कमेंट करा ओळखलं असेल तर. यांना ओळखलं नाही तुम्ही, ते नंतर ओळख दाखवा आम्ही. हे घेऊन जाऊ का? कॅन्डल ते द्या ना बारीकवाले.
तर फ्रेंड्स, हे केक जे आहे स्पेशल मी बनवून घेतला होता, पण काय झालं, गाडीमध्ये डिक्कीमध्ये ठेवल्यामुळे आहे ना, स्पीडमध्ये गाडी चालवण्यात ती खड्ड्यात वगैरे गेली असेल गाडी, त्यामुळे सगळं केक बिघडलेला आहे. तर सो मूड एकदम ऑफ झालेला होता माझा, कारण एवढ्या प्रेमाने मी ते केक बनवून घेतलेला आहे. स्पेशल ऑर्डर दिला होता मयंकला मोटू पतलूच्या केकचा. तर इथं सजावट वगैरे तर छान होती. मी दरवेळेस इथंच बड्डे करत असते मयंकचा. इथं फक्त एक तासासाठी 500 रुपये घेतात आणि तासभर तुम्हाला थांबू देतात पूर्ण बड्डे सेलिब्रेशन. तर मेन म्हणजे मी एका हॉटेलला बड्डे करणार होती, पण नंतर प्लॅन चेंज झाला एकदम ऐन वेळेवर.
हॅलो फ्रेंड्स, साताऱ्यावरून आलोय हे ना? हां, तुम्ही कुठून आले? धन्यवाद आल्याबद्दल. स्पेशल गेस्ट राहुल सिगवन, आपले यूट्यूबचे मॉडरेटर. आता दोन गेस्ट आहेत, ते वाट पाहायला लावून राहिले आम्हाला, आले नाहीत अजून. तर मयंक आता दोन दोन केक काटणार आहे. ते काय झालं, आमचं इथं प्लॅन नव्हताच, शक्यतो दुसरीकडे होता, पण म्हणलं आम्हाला डेकोरेशन भेटणार नाही.
हॉटेलमध्ये जेवायला कधी जायचं मग?
तू आधी केक तर खाऊन घे, मग जेव ना. <laughs> याला जेवायचंच पडलंय आणि मला असलं उचलून आणलंय का बड्या. आणि मी साडी घालत होती छान, तर उशीर होईल आणि खरंच उशीर झाला असता भरपूर. आणि 7:30 नाही, अरे एकदाच कापून आणणार आहे, थांब ना थांब.
काकू मग तू दुसरं नंतर
तर आता चला आम्ही तयारी करतो इकडं.
मग चॉकलेट खाऊन टाकल मी. चॉकलेट खाऊ, अय चॉकलेट खाऊ.
आमचे दोन गेस्ट येणार आहेत, तर ते वाट पाहू पाहू आम्हाला उशीर झाला. नको ना बेटा, ऐका जा ना. तर चला आता कंटिन्यू करा.
तर फ्रेंड्स, एक ताई आहेत यूट्यूबवर, त्या मला खूप सपोर्ट करतात आणि माझे व्हिडिओ वगैरे बघत असतात आणि कॉन्टॅक्टमध्ये पण आहेत. पण ते खूप दिवस झाले मला म्हणायचे की कधी भेटते करिश्मा, कधी भेटते, ये माझ्या घरी. एकतर त्यांचं पण येणं व्हायचं नाही आणि माझं पण जाणं व्हायचं नाही, त्याच्यामुळे अशा प्रकारे त्या ताईची भेट झालेली आहे. तर हे जे कॅन्डल लावत आहेत ना, त्या अश्विनी ताई आहेत, इकडेच राहतात कात्रजला, म्हणजे जिकडे मी राहते तिकडेच. तर त्यांची माझी अशा प्रकारे भेट झालेली आहे. तर असू द्या, बड्डेला आले ते खूप छान वाटलं बरं का. अश्विनी ताई, thank you so much की आमच्या आनंदामध्ये तुम्ही सामील झाले. कसं आहे, दुःखामध्ये तर येतातच कोणी नाही कोणी, पण आनंदात पण यायला पाहिजे. असे 4-5 गेस्ट होते आमचे, म्हणजे सगळे मिळून आम्ही 5 जण होतो. तर बड्डे हा जो केक दिसत आहे तुम्हाला, हा मोटू पतलूचा स्पेशल मी बनवून घेतलेला आहे केक. पण विषय काय झाला, गाडीमध्ये थोडा
डिक्कीमध्ये केक ठेवला असल्यामुळे सगळं प्रॉब्लेम झाला केकचं. केक खराब झाला, माझा सगळा मूड ऑफ झाला होता. आणि ऑलरेडी हे जे हॉल बुक केला होता ना आम्ही, तर त्या हॉलवाल्यांकडून एक केक फ्री असतो, तर जो रेड कलरचा केक आहे तो फ्री होता त्यांच्याकडून. त्यामुळे मग काय एवढं विशेष वाटला नाही. पण तरीही जो स्पेशल केक मी बनवलेला होता माझ्याकडून मोटू पतलूचा, तर तो चॉकलेट केक होता आणि तोच काटायला लावला मी त्याला. हा पण काटला दुसरा, पण मग स्पेशल मी स्वतःकडून म्हणजे मयंकच्या पप्पांनी पैसे दिले बरं का, हेही सांगायचं राहिलं, सॉरी. तर मयंकच्या पप्पांनी पैसे पाठवले केकसाठी आणि मयंकला कपड्यासाठी. आणि बाकी जो डेकोरेशन तुम्ही बघताय, तर हा डेकोरेशन मला भेटला नसता, हे राहुलमुळे पॉसिबल झालं. तर हे डेकोरेशन सगळं राहुलने केलेलं आहे.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Mayank. Happy birthday to you.
May God bless you. मग कसं रे, मन की पुढचं याला येत नाही का?
माझाच
मी दिसत नाही ना त्याच्यात.
फुका, फुक.
याच्यात मी दिसत नाही ना. हा, आता दिसली. अरे अरे अरे, बस बस. Happy birthday to me. माझा बी बर्थडे झाला की डबल कॅन्डल भेटलं. हा, घ्या.
बघ, मॅजिक आहेत ना ते.
मयंक. हो ना.
तर परत हे करणार किती किती वेळ हे करणार?
बस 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 बस. ताई, तुम्ही खाऊ घाला. द्या इकडे कॅमेरा. Thank you.
असं करू.
द्या. मयंक, थांबा तू. तर फ्रेंड्स, अशा पद्धतीने मी मयंकचा बर्थडे सेलिब्रेट केलेला आहे. आणि सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे राहुलचा खूप सपोर्ट झाला मला. मेन ऐन वेळेवर मला म्हणजे बालाजीनगरला हा हॉल बुक करायचा होता. तर ह्या ज्या ताई आहेत त्या ताईला मी नाही दाखवू शकत, सॉरी.
घ्या. घ्या घ्या, चालू करा.
तर फ्रेंड्स, स्पेशल गिफ्ट मयंकला माझ्याकडून आणि बाकी त्या ताई आल्या त्यांनी पण गिफ्ट आणले. बाकीचं नंतर बघू, पण हे स्पेशल गिफ्ट आधी बघा, कारण मोमकडून सनला हे स्पेशल गिफ्ट. गेलो बोलो, दाखवा. कॅमेरामॅन फोकस. तुम्ही कुठं उभा का करायला लागले कॅमेरा? आडवाच करा.
नाही, फुल येत ना, फुल आहे पाहिजे ना.
येईल की मग तुम्ही ते हे करा ना, फक्त तेवढाच फोकस करा. एक मिनिट. चल नाही तो. हां.
कसं बोलताय ना?
तर फ्रेंड्स, मी इथं मयंकला बड्डेचा गिफ्ट दिला, पण मला असं वाटतं हे जे डेकोरेशन भेटलेलं आहे ना, राहुल नसते तर मग हा डेकोरेशन भेटलाच नसता. कारण काय झालं, ज्यावेळेस मी घरातच तयारी करत होती त्यावेळेस ऐन म्हणजे मी राहुलला विचारायला सांगितलं सहज की तिथं जाऊन बघा आणि ते जर असेल खाली, कारण ऑलरेडी बुक पण असते, तर रिकामा असेल तर आपल्याला भेटेल म्हणून. मग राहुलला कात्रजवरून परत रिटर्न बालाजीनगरला जायला सांगितलं आणि मग ते राहुलने सगळं बुक करून घेतलं. त्यामुळे त्यांचा खूप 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 जास्त सपोर्ट झालेला आहे मला. आणि ज्या अश्विनीताई आल्या तर बड्डेमध्ये, त्यांच्यामुळे आमच्या बड्डेला म्हणजे आमच्या आनंदाला अजून शोभा आली. अजून एका गेस्टची वेट होती, पण मग ती आली नाही, तिची काही वाट नाही बघितली मग, कारण ती व्यक्ती खूप दूर होती आणि मला माहिती होता येणार म्हणून. तर हा गिफ्ट मी दिलेला आहे मयंकला, चांदीचा कडा.
तर ते घरी गेल्यावर नंतर घालू, कारण ते साबण लावून टाकावं लागेल, लयच म्हणजे जास्त हे होत होतं त्याला फिट. काही भाऊला बोलव ना असं मला वाटतं, इकडे येऊ द्या की त्यांना.
तू खाली चल, त्यांना भेट. तसंच मी घेऊन आली माहिती का, एकतर गाडी सर्व्हिसिंगला टाकली.
हां, तर हे स्पेशल गिफ्ट मयंकला. Okay done.
तुझा दिला का
आता हे घेऊन चल घरी, हे खाऊन
मला देऊ का नंतर
चला की, तुमचं राहिलंच का?
हे खाऊन घेऊ का?
नाही, ते खायचं नाही आहे.
कार्तिक?
थांब थांब पहिले
कॅडबरीज आहे.
मयंक गिफ्ट घे ना आधी, चल ना, आपल्याला उशीर होतोय, त्यांचा टायमिंग पण असतो. ओके,
चॉकलेट कुठे? कॅडबरी कुठे गेली?
हे काय इकडे
मी केकचा तुकडा सुद्धा खाल्लेला नाही बरं का.
कॅडबरी काय?
हां काय कॅडबरी इथं ठेवली की मी दिली की तुम्ही देऊ द्यायची, फोटो काढायचे काय?
कॅडबरी कुठे आहे? कॅडबरी देवा त्याला. कॅडबरी कुठे आहे? त्याला देऊ द्या. हा मग
परत का
कॅड आणले मग द्या नको.
तुमचं गिफ्ट परत घ्या.
हे काय कॅडबरी?
हां,
हॅपी बर्थडे.
Thank you.
तिथं
व्हेरी गुड.
तीन तीन एवढे.
हां, जमलं. हां, मयंकची तर आयुष्य झाली यावेळेस, विचारूच नका.
तुझा वाला दे ना.
दे आता दे. घे आता, आता ठेवा.
दिला ना.
हे घे आता,
चला मग
चल आता घेऊन चल.
ठेवा हे ठेवा.
पार्टी आता ठेवू का?
केकचं काय
तर फ्रेंड्स, हे स्पेशली माझ्यासाठी आलेलं आहे गिफ्ट. अरे देवा, हे भगवान,
खोल के देखो क्या है वो.
लयच मोठं गिफ्ट आहे बरं का मित्रांनो.
काय बाबा,
पण आहे, पण मग आता हे स्पेशल गिफ्ट आहे.
तुझ्याकडे तर आहेच हे आधीच
ते तसंही खराब झालं ना आपलं, तू तोडलं ना,
नवीन.
सर्व तूच तोडतो.
जास्त कुठं नाही बोलायचं.
तू तोडलं ना शिर्डीला.
तुटलं कुठं अजून ते? घरीच तर आहे ते आपल्या.
तर फ्रेंड्स, माझ्या कामाची वस्तू आणलेली बाबा, एकच नंबर.
वेगळं आहे थोडं हे.
पकडा एक मिनिट मोबाईल.
सेल्फी स्टिक.
खूप दिवसांनी बोलवतो मग तुम्हाला.
चल नाही केक घे, चल घरी.
हा इथं ब्लूटूथला कनेक्ट करता.
हां, हाय हाय हाय, ते नंतर जॉईन करता येतं. तर फ्रेंड्स, हे सेल्फी स्टिक आहे आणि बरीच मोठी, म्हणजे माझ्याकडे आहे ती छोटी आहे जरा.
मम्मी मी खाल,
तर चला, आपल्याला हे लाईव्हला वापरायला होईल. मस्त दिसते ना क्लिअर? तर लाईव्हला वापरायला होईल.
मी खाल्ला.
छान गिफ्ट आणला, हे राहुलने आणलेलं आहे.
अरे
तर thank you बरं का,
अरे पॅक कधी करायचं केक?
thank you thank you thank you.
असं नाही इथं
तर छान आहे गिफ्ट, thank you Rahul.
ही पिशवी ही पिशवी मला कामात येईल.
चला मग आता आम्ही निघतोय जेवण करायला, भूक लागली आम्हाला.
हा ही पिशवी मला कामात येईल.
ड्रेस नाही गाडी इथं बड्डेचे ड्रेस घ्या.
काय?
बड्डेचे ड्रेस, बड्डेचे.
मम्मी पिशवी कामात येईल मला डब्याला.
हा मग
तुला डबा आणला होता पण नाही.
कॉल येतोय, कॉल.
फायनली आमचा बर्थडे वगैरे सेलिब्रेशन झालेला आहे. सो आम्ही चाललेलो आहे आता पार्टी करायला.
लाल तोंडाचा बघतो, थांबवायचं जरा.
तर चला मग तुम्ही पण.
तर फ्रेंड्स, जे मोस्ट इम्पॉर्टंट पाहुणे होते आमचे, ते सगळं केक वगैरे खाऊन झाल्यावर, बड्डे झाल्यावर आले आणि मयंकसाठी गिफ्ट घेऊन आले. एवढ्या लांब गेले ते बिचारे गिफ्ट घ्यायला. तर आमचा अशा पद्धतीने बड्डे सेलिब्रेट झाला. पार्टी वगैरे करायला आलो होतो आम्ही इकडे. मग साईडलाच हॉटेल होती त्याच्या, केक स्टोरी डेझर म्हणून असं हे आहे, तिथं आम्ही बड्डे सेलिब्रेशनला गेलो होतो. आणि वेळेवर ते नशीब मानते मी की वेळेवर आम्हाला डेकोरेशन भेटला. मेन म्हणजे इकडेच आम्ही कात्रजलाच एका हॉटेलमध्ये बड्डे करणार होतो, पण ते हे भेटलं नसतं आम्हाला डेकोरेशन, त्यामुळे आम्ही इकडे आलो. आणि शेजारीच एक हॉटेल होती, तिथंच मग आम्ही सगळे पार्टी करायला बसलो. आणि राहुलचा सर्वात जास्त सपोर्ट झालेला आहे बरं का. राहुल नसते तर I think हा बड्डे असा झाला नसता. आणि मेन म्हणजे त्याच्या पप्पाने कपडे घेतले, त्याला केकसाठी पैसे पाठवले, डेकोरेशन राहुलने केलं, असा खूप सपोर्ट झाला.
गेलती हिरोईन म्हणून आली भूतीन म्हणून. बघा काय अवतार झाला माझा. हे गाडीवर भुरभुर भुरभुर केस उडतात आणि मी केस मोकळेच ठेवले होते, त्यामुळं सगळे केस कसे झालेत माझे. बापरे. तर झाला फायनली बर्थडे. हे बर्थडेचे गिफ्ट्स आणि हा मयंक.
अरे डिक्कीमध्ये आणलं ना.
काय आणलं की ते काय आणलं? तर हे घरातच कपडे वाळत टाकलेत. बाई गो, काय सांगू तुम्हाला, शब्दात सांगू शकत नाही. मला एवढं दुखणं भरलं आहे, एकट्याची एवढी धावपळ झालेली आहे की विचारूच नका सगळीकडं. बरं, मयंकच्या लाडक्या मावशीने लय मदत केली, नाहीतर ती बाई नसती ना तर मग मला तर काही उमजलं नसतं. बरेच म्हणजे ते सगळे गिफ्ट वगैरे इथपर्यंत त्यांनीच आणले. तर आता चला बोलतो तुम्हाला थोड्या वेळाने. आता एकदा चेंज वगैरे करू द्या, कारण हे असलं घातलं ना तर माझं तर काही डोकं काम नाही करत बाबा. आणि मेन म्हणजे हे घालून गाडीच चालवता येत नव्हतं मला, कारण हा झगाच एवढा मोठा आहे माझा. झगा गं झगा गं बाहेर. तर चला आता मी आवरते, म्हणजे चेंज करते एकदा, मग बोलते तुम्हाला. निवांत निवांत बोलते. रात्री 12 वाजले तरी चालते, पण निवांत बोलते. 9:30 वाजले, लाईव्हचं टायमिंग झालं आहे. पॉसिबल झालं तर मी लाईव्ह पण येऊ शकते, नाहीतर काही गॅरंटी नाही. तर चला,
गुड इव्हिनिंग. तर आवरलं आमचं, गिफ्ट वगैरे ठेवले, चेंज वगैरे केलं, लाईव्ह आली होती. आणि मग नंतर काय आता झोपायची तयारी चालली. तर बड्डे छान झालेला आहे. सो आपण मयंकचा थोडासा फीडबॅक घेऊया असं मला वाटतंय. मयंकला त्याच्या कपड्यांची किती काळजी तुम्ही बघा, हे बघा, व्हेरी गुड. तर व्यवस्थित एकदम मयंक टॉप टिपमध्ये कपडे घडे घालून ठेवून राहिला आज फर्स्ट टाईम. तर मयंक झालेला आहे 8 वर्षाचा आणि मयंक आता मोठा झाला आहे, म्हणजे मयंक आता लय हुशार झाला आहे. बघा
कसे व्यवस्थित ठेवले कपडे मयंकने. तर ते काय म्हणतात त्याला, काहीतरी किस्सा घडला आज, ते लाईव्हला सांगितलंच आहे मी.
कुठे ठेवू?
आणि बाकीचे गिफ्ट पण सगळे मी लाईव्हला दाखवलेले आहेत बरं का. तिथं ठेव ना कूलरवर, तिथं नको, जागा नाही आहे मयंक.
नको. आहे.
तर गिफ्ट जे जे आले ते सगळे लाईव्हला दाखवले आहेत मी. पॉसिबल झाला तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी दाखवण्याचा प्रयत्न करेल. आता त्यांनी सगळे ठेवून दिले, कुठं ठेवले मलाच नाही माहिती. मी बसली तिकडं, हे इकडं ठेवत बसलं सगळे. सो मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला किंवा मयंकच्या चॅनलवर वगैरे ते गिफ्ट मी परत एकदा दाखवेल, ठीक आहे. तर चला मग, कसं वाटला व्हिडिओ, कसा झाला बड्डे, आपण याचा फीडबॅक घेऊ ना. मग मयंक शेठ, कसा झाला बड्डे?
काय नाही. चांगला.
कसा?
चांगला.
किती आवडला?
लय.
किती?
लय.
एकदम लय खुश होता का तू? हा, किती खुश होता?
लय.
काय काय केलं आज दिवसभर?
लय काय केलंय.
हा, लय काय?
लय.
लय गिफ्ट आले मयंकला आज.
हा. हा.
मम्मीचा गिफ्ट आला. मोस्ट इम्पॉर्टंट गिफ्ट तर तुम्हाला इकडे ये ना, हा मोस्ट इम्पॉर्टंट गिफ्ट दाखवायचाच राहिला. हे बा, ही इटालियन चांदी आहे बरं का, हे 1800 रुपयाची झाली चैन.
काय?
तर ते लाईट व्यवस्थित उजळून येत नाही ना म्हणून.
हे असं का होतं गोल?
तर ही चैन बघा, ही इटालियन चांदी आहे. आणि आता ही आहे ना काढून ठेव, आपण शुक्रवारी घालू, कारण चांदी शुक्रवारी घालायची असते. तू नको काढू, थांब मी काढून देते, तोपर्यंत ते कर तुझं, थांब. तर अशा पद्धतीने मयंकला खूप म्हणजे खूप आवडला आजचा दिवस, छान गेला. आणि असेच आमचे रोज दिवस जावत <laughs> म्हणजे असे दिवस रोज जावत. <laughs> तर बापरे, काही बी असू द्या, आजचा दिवस लय भारी गेलेला आहे. दुपारी भरपूर म्हणजे एकदम सॅड होती आणि खूपच वाईट गेला आहे दिवस, म्हणजे रडली मी अक्षरशः, एवढी सॅड होती मी दुपारी. त्यानंतर संध्याकाळी अचानकच स्माईल आली चेहऱ्यावर. असो कधी कधी असे को ॲक्सिडेंट घडत असतात आयुष्यात नाही का, जे होते जो होता है वो अच्छा के लिए होता है, कोई कोई आता है और हसा के चला जाता है. <laughs> तर काय नाही, चला आता मयंकनी व्यवस्थित बॅग वगैरे पॅक करून ठेवली, त्याचे कपडे वगैरे. तर मयंक आता झोपणार आहे, आम्ही पण झोपणार आहे, तुम्ही झोपा. तर तुम्ही आता कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. कारण चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा, काळजी घ्या. Bye bye, good night.